आईनेच तिच्या 3 वर्षाच्या मुलीची हत्या केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. आईने 3 वर्षाच्या मुलीची हत्या करून चिमुकलीचा मृतदेह ट्रॉली बॅगमध्ये टाकून ती बॅग कचऱ्यात फेकून दिली. दुसऱ्या दिवशी सकाळी ट्रॉली बॅगमध्ये मुलीचा मृतदेह आढळून आल्यानंतर एकच खळबळ माजली. त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आणि मारेकरी समोर आला. काय आहे नेमकं प्रकरण तेच या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, आपण पाहतात Vishaych Khas. तर मंडळी, गुरुवारी सकाळी संशयास्पद बॅग आढळली. बॅग तपासली असता त्यात चिमुकलीचा मृतदेह आढळला. त्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. पोलीस तपासात मुलीचा मृतदेह परिसरातीलच एका खोलीत राहणाऱ्या मनोज कुमार आणि काजल कुमारी यांच्या मुलीचा मिष्टी कुमारीचा असल्याचं समोर आलं. ट्रॉली बॅग देखील त्याच कुटुंबाची असल्याचं समजलं. मुलीच्या हत्येची माहिती समोर आल्यानंतर चिमुकलीच्या वडिलांनी पोलिसात तक्रार दाखल केली. पोलीस तपासात वडिलांनी त्यांच्या मुलीची हत्या तिच्या आईनेच केली असल्याचा दावा केला होता. मृत मुलीच्या वडिलांनी व्यक्त केलेल्या संशयानंतर पोलिसांनी मुलीच्या फरार आईला ताब्यात घेतलं आणि तिची चौकशी सुरू केली. यावेळी महिलेने हत्येची कबुली देत यामागचं धक्कादायक कारणही सांगितलं. मृत मुलीची आई आरोपी काजल कुमारीने सांगितलं की तिचे जिल्ह्यातील एका तरुणाशी मागील 1 वर्षापासून प्रेमसंबंध होते. तिला त्याच्याशी लग्न करायचं होतं, पण तरुणाला प्रेयसीच्या मुलीसोबत राहायचं नव्हतं. यावर मार्ग काढण्यासाठी तिने मुलीच्या हत्येचा कट रचला. आरोपी आईने टीव्हीवरील crime petrol पाहून स्वतःच्या मुलीची हत्या केली आणि तिचा मृतदेह सुटकेसमध्ये टाकून कचऱ्यात फेकून दिला. ज्या दिवशी मुलीची तिने हत्या केली त्या दिवशी दुपारी मुलीला घेऊन तिच्या मावशीकडे वाढदिवसाला जात असल्याचं पतीला फोनवर सांगून गेली होती. तिने आधी घरातच मुलीची चाकूने हत्या केली, त्यानंतर मृतदेह बॅगेत भरून ती फरार झाली. दुसऱ्या दिवशी चिमुकलीचा मृतदेह लाल रंगाच्या ट्रॉली बॅगमध्ये आढळला. घरातून निघताना तिने सोबत तिचे दागिने, आधार कार्ड, इतर सामान घेऊन ती फरार झाली आणि फोनही बंद करण्यात आला होता. तपासावेळी पोलिसांनी आरोपी काजलचा फोन ट्रेस केला आणि तिला लोकेशनच्या आधारे सोमवारी तिच्या प्रियकराच्या घरातून अटक केली. तपासात महिलेने मुलीच्या हत्येची बाब कबूल केली. प्रियकरासोबत राहण्यासाठी तिची लहान मुलगी अडचण ठरत होती. प्रियकराने तिच्या मुलीसोबत राहण्यास स्पष्ट नकार दिला म्हणून महिलेने हे पाऊल उचललं असं महिलेने पोलीस तपासामध्ये सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, आईनेच स्वतःच्या मुलीचा खून करणं ही किती धक्कादायक गोष्ट आहे, यावर तुमचं मत काय ते कमेंट करून जरूर सांगा.